सत्य आणि अहिंसेच्या मार्गानं लढा देऊन इंग्रजांना भारत सोडायला लावणारे स्वातंत्र्य सेनानी म्हणजे मोहनदास करमचंद गांधी, अर्थात महात्मा गांधी. गांधीजींच्या अहिंसावादी विचाराचे संपूर्ण जगभर त्यांचे अनुयायी आहेत आणि याच गांधीजींचे भारताबाहेर सुद्धा 70 देशांमध्ये पुतळे आहेत. महासत्ता असणाऱ्या अमेरिकेमध्ये सुद्धा 30 पेक्षा जास्त पुतळे आहेत. एवढंच काय तर पाकिस्तानमध्ये सुद्धा महात्मा गांधीजींचा पुतळा आहे. एवढं सगळं असताना आपल्या जतमध्ये सुद्धा महात्मा गांधीजींचा एकमेव पुतळा आहे आणि तोही गेल्या 30 वर्षांपासून मोठ्या दिमाखात उभा आहे. चला तर मग तीच गोष्ट सांगतोय तुम्हाला सविस्तर आणि सखोल. तब्बल 20 गावांचा सर्वात मोठा तालुका म्हणून जत तालुक्याची ओळख आहे. याच तालुक्यातलं एक छोटंसं गाव म्हणजे सोन्याळ. जतच्या पूर्वेला 30 किलोमीटर अंतरावर वसलेल्या इतिहासाच्या पानावर कोरलेले गाव म्हणजेच सोन्याळ. स्वातंत्र्य लढा, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, गोवा मुक्ती संग्राम आणि भूमिहीनांचा सत्याग्रह या साऱ्या चळवळीमध्ये सोन्याळचं योगदान नक्कीच दखलपात्र राहिलं आहे. याच गावात मध्यवर्ती ठिकाणी स्थापन केला आहे तालुक्यातला एकमेव महात्मा गांधीजींचा पुतळा. त्याचं झालं असं की सद्गुरू रायाप्पा काराजनगी हे स्वातंत्र्यपूर्व काळातले सोन्याळ भागातले श्रीमंत आणि धाडसी व्यक्तिमत्व. 1942च्या चले जाव चळवळीमध्ये त्यांनी माधवानंद प्रभूजी यांच्या सोबतीनं बेळगाव इथं महात्मा गांधीजींची भेट घेतली आणि स्वतःला स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं. गांधीजींच्या अहिंसावादी विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्याचसोबत सशस्त्र क्रांतीशिवाय स्वातंत्र्य मिळू शकणार नाही यावरही त्यांचा विश्वास होता. त्यामुळंच भूमिगत क्रांतिकारकांना खाण्यापिण्यासोबत दारुगोळा आणि शस्त्रसाठा पुरवण्याचं काम रायाप्पा काराजनगी हे करत होते. त्यांच्या सोबतीनं त्यांची सुकन्या महादेवीआक्का यांनी धाडसी काम केलं आहे. स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांसाठी सोन्याळ येथे शस्त्र निर्मितीचा कारखाना तयार करण्यात आला होता. याच कारखान्यात पिस्तुलांच्या निर्मितीमध्ये रायाप्पा यांच्या सोबतीनं त्यांची कन्या महादेवीआक्का, भाऊराया, मल्लेशाप्पा, संगाप्पा आणि सिद्धलिंगव्वा हे मदत करत होते. इथूनच वसंतदादा पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, रत्नाप्पाण्णा कुंभार, नागनाथ अण्णा नायकवाडी यांच्यासह सर्व क्रांतिकारकांना शस्त्र पुरवठा केला जायचा.
नंतरच्या काळात जतचे संस्थानिक डफळेंनी हा कारखाना 3 वेळा ताब्यात घेऊन दारुगोळा आणि पिस्तुलं जप्त केली. त्यानंतरच्या काळात देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि संस्थानं विलिनीकरण होऊन देशात लोकशाही आली. मल्लेशाप्पा कारजनगी यांनी देशभक्तीचा वारसा आपल्या वडिलांकडून म्हणजे रायाप्पा कारजनगी यांच्याकडून घेतला होता. लहान खेळण्या बागडण्याच्या वयातच त्यांनी स्वतःला वडिलांच्या सोबतीनं स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं होतं. त्यानंतरच्या काळात संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम आणि विनोबा भावेंच्या भूदान चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात कारजनगी कुटुंबियांनी सोन्याळ गावची एक वेगळी ओळख निर्माण केली. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर स्वातंत्र्य सैनिक पेन्शन ही रायाप्पा कारजनगी यांनी नाकारली, कारण ते पेन्शनसाठी स्वातंत्र्य लढ्यात उतरले नव्हते. देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी मी स्वातंत्र्य लढ्यात उतरलो आहे असे ते म्हणाले. 6 सप्टेंबर 1975 रोजी रायाप्पा कारजनगी यांचं वृद्धापकाळात निधन झालं. याच ऐतिहासिक स्वातंत्र्य लढ्याची आठवण चिरंतन राहावी आणि यातून येणाऱ्या भावी पिढीला मोठ्या प्रेरणा मिळाव्या याच हेतून मल्लेशाप्पा कारजनगी यांनी 30 जानेवारी 1992 रोजी स्वखर्चानं सोन्याळ गावच्या मध्यवर्ती चौकात महात्मा गांधीजींचा हा आकर्षक पुतळा उभा केला. या पुतळ्याचे उद्घाटन विनोबा भावे यांचे शिष्य नीलकंठ गणाचारी यांच्या हस्ते झालं. जत तालुक्यामध्ये एकमेव असणाऱ्या या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची वैशिष्ट्य म्हणजे पुतळ्याची दररोज सकाळ आणि संध्याकाळ मनोभावे पूजा अर्चा केली जाते. हे काम मुस्लिम समाजातील हुसेनी लालसाब नदाफ हे अखंडपणे करीत होते. आता त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांचे भाचे हुसेन इमामसाब नदाफ हे त्यांचा वारसा अखंडपणे चालवत आहेत. सोन्याळ ग्रामपंचायतीकडून त्यांना दरमहा 4000 रुपये मानधन देण्याची तरतूद केली आहे. देशभक्तीचा जाज्वल्य इतिहास सांगणारा जत तालुक्यामधला हा गांधी पुतळा आपण प्रत्येकानं आवर्जून या ठिकाणी भेट दिलीच पाहिजे आणि आवर्जून या गांधी पुतळ्याला मनोभावे वंदन केलं पाहिजे. धन्यवाद.